नमस्कार, मी आहे ओंकार आणि आपण पाहत आहात Digital Kesari. आज आपण बोलणार आहोत बिहारच्या एका मुलीबद्दल जिचा आवाज सुरातून निघून थेट बिहारच्या विधानसभेपर्यंत पोहोचलाय. तिचं नाव Maithili Thakur. फक्त 25 वर्षाची ही मुलगी काल अलीनगर मतदारसंघातून आमदार बनलेली आहे आणि बिहारच्या इतिहासात नवा अध्याय लिहून गेली. पण तिच्या विजयाचं रहस्य फक्त राजकीय नाही, ते सुरू होतं त्या छोट्या साध्या घरातून जिथे संस्कृती, संगीत आणि संघर्ष रोज श्वास घेत होते. मधुबनीतील त्या घरात पैशाची तंगी होती, पण घरभर एकच गोष्ट ओसंडून वाहत होती, कला. आई स्वयंपाक घरात काम करताना भजन गुणगुणायची आणि त्या सुरांनी एका लहान मुलीच्या मनात संगीताचं बीज रुजलं. वडील दिवसभर थकलेले असले तरी रात्री मुलांना बसवून रियाज शिकवायचे, कारण त्यांच्या मते घरचं वातावरण हेच पहिलं गुरुकुल होतं. त्या छोट्या खोलीत बसून घेतलेले सूर, ती मेहनत, तो रियाज ह्यांनीच मैथिलीचा आवाज गावातून बाहेर काढला आणि बिहारची संस्कृती देशभर पोहोचवली. लहान वयातच मैथिलीने लोकसंगीतातून आपल्या राज्याचं, आपल्या मातीचं प्रतिनिधित्व केलं. यूट्यूबवर टाकलेल्या साध्या लोकगीतांनी लाखो घरात प्रवेश केला होता. लोकांना ती फक्त गायिका नव्हती, ती आपलीच मुलगी, संस्कृतीची दूत आणि प्रामाणिकपणाचं प्रतीक वाटू लागली होती. आणि याच विश्वासामुळे तिचा राजकारणातील प्रवास इतका मजबूत झाला. प्रचारात तिने आवाज उचलला नाही, मोठे मोठे वायदे नाही केले, पण लोकांनी तिच्यासाठी प्रचार केला. ही आमची मुलगी आहे, ही बदल घडवून आणेल असं म्हणत लोक स्वतः घराबाहेर पडले. प्रत्येक गावात, प्रत्येक वस्तीमध्ये तिच्यासाठी लोक हात वर करत होते. आणि काल निकाल लागला. अलीनगरने तिला प्रचंड मताने बिहारच्या विधानसभेत पाठवलं. मंचावर उभी असताना तिचे डोळे पाणावले होते, कारण हा विजय फक्त तिचा नव्हता, हा विजय त्या आईचा होता जी स्वयंपाकघरात काम करतानाही सूर जिवंत ठेवत होती. हा विजय त्या वडिलांचा होता ज्यांनी मुलांना संस्कार आणि शिस्त दिली. हा विजय बिहारच्या त्या लोकांचा होता ज्यांनी एका साध्या प्रामाणिक मुलीवर विश्वास दाखवला. आणि हा विजय त्या प्रत्येक मुलीचा आहे जी छोट्या घरातून मोठं स्वप्न पाहते आणि त्यासाठी जिद्दीनं लढते. आज Maithili Thakur फक्त आमदार नाहीये, ती एक संदेश आहे. ही संस्कार, मेहनत आणि प्रामाणिक आवाज कधीही हारत नाही. आणि जेव्हा संस्कृती जपणारी मुलगी राजकारणामध्ये उतरते तेव्हा लोक स्वतः तिच्यासाठी रस्ता मोकळा करतात. म्हणून बिहार आज अभिमानाने म्हणत आहे की ही आमची आहे Maithili Thakur आणि आज विधानसभा तिने जिंकून दाखवलेली आहे. तर Digital Kesariला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि यूट्यूबवरती देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. तत्पूर्वी धन्यवाद. पुन्हा भेटूयात नव्या अपडेट्ससह.